विद्यार्थ्यांच्या विशेष नैपुण्यांचा विकास व्हावा या संदर्भात राज्य शासन लवकरच राज्यामध्ये विशेष अशा शाळांची निर्मिती करणार आहे आणि त्यासाठी राज्य शासनाने एक महत्त्वाचा अभ्यासगट सुद्धा निर्माण केलेला असून त्या अभ्यासगटाची कार्यकक्षा सुद्धा निश्चित केलेली आहे. त्या संदर्भातला आजचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शाळांच्या संदर्भात राज्य शासनाने नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे ते थोडक्यामध्ये जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय. शासन निर्णयात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त प्रस्तावनेतील विवेचन विचारात घेता उपरोक्त चार बाबींचा अभ्यास करून शासनास सर्वसमावेशक अहवाल सादर करण्याकरिता खालीलप्रमाणे अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता त्या चार निश्चित बाबी कोणत्या आहेत ते. आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळांची स्थळ निश्चित करणे, शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त विशेष नैपुण्य विषयांचा अभ्यासक्रम ठरविणे, प्रवेश पद्धती निश्चित करणे आणि या शाळांची नियमित कार्यपद्धती दिनदर्शिका ठरवणे. या अनुषंगाने एक महत्त्वाचा अभ्यासगट आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असून माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक हे सदस्य सचिव असणार आहेत. याशिवाय सदस्य म्हणून माननीय राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय उपसचिव शाळा व्यवस्थापन शालेय शिक्षण विभाग हे सदस्य असणार आहेत. तसेच शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त प्रस्तावनेत नमूद विशेष नैपुण्य विषयांचा अभ्यासक्रम ठरविणे व शाळांची नियमित कार्यपद्धती दिनदर्शिका ठरविणे याकरिता माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती गठीत करण्यात येत आहे. या उपसमितीने आपला अहवाल समितीचे अध्यक्षांना तात्काळ सादर करावा. उपसमिती सदस्यांबाबत आवश्यक निर्णय घेण्याचे अधिकार माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांना प्रदान करण्यात येत आहे.
या समितीची कार्यकक्षा काय आहे ते आपण जाणून घेऊया. राज्यातील 8 शैक्षणिक विभागापैकी 5 शैक्षणिक विभागातील धुळे, संभाजीनगर, यवतमाळ, सातारा व अमरावती या 5 जिल्ह्यांमध्ये शासकीय विद्यानिकेतन सुरू आहेत. या व्यतिरिक्त अन्य 3 शैक्षणिक विभागात शासकीय निकेतनाप्रमाणेच सुविधा उपलब्ध असलेल्या व सध्या सुरू असलेल्या शाळांपैकी सुस्थितीत असलेल्या व विकसनाकरिता वाव असलेल्या सुयोग्य शाळांची निवड करण्यात यावी. तसेच शासकीय विद्यानिकेतनमध्ये उपलब्ध असलेल्या वर्गखोल्या, त्याचे आकारमान, क्षेत्रफळ, उपलब्ध असलेल्या विविध सुविधा उदाहरणार्थ प्रयोगशाळा, संगणकशाळा, हॉल, सभागृह, विद्यानिकेतन शाळांच्या जागांचे एकूण क्षेत्रफळ, भौतिक सुविधांची सद्यस्थिती इत्यादी बाबतीची सविस्तर माहिती घेण्यात यावी. तसेच निवासाच्या सोयीसाठी असलेल्या सुविधांची माहिती घेऊन या कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता लागणाऱ्या अतिरिक्त सुविधा व त्यासाठी लागणारा आवश्यक निधी विचारात घेऊन शासनास परिपूर्ण प्रस्ताव सादर करणे. क्रीडा, कला, शास्त्र व तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, भाषण कौशल्य, वित्तीय सेवा, व्यवस्थापन, आरोग्य सेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता, शाश्वत विकास इत्यादी विशेष नैपुण्य शाखांचा समावेश अभ्यासक्रमात करण्याबाबत सविस्तर अहवाल सादर करावा. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उपसमितीच्या अहवालासह समितीचा अहवाल तात्काळ शासनास सादर करावा. असा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.